आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
जळगाव जिल्ह्यातील Bhadgaon येथे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय यावलचे उपकार्यालय सुरू करण्यात यावे, याबाबत एकलव्य संघटनेच्या वतीने पाचोरा तहसीलदार प्रवीण चव्हाणके व उपविभागीय अधिकारी भूषण अहिरे यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदन एकलव्य संघटनेचे प्रदेश अध्यक्ष सुधाकर वाघ यांच्या नेतृत्वाखाली व रवी सोनवणे, संजय सोनवणे, तालुकाध्यक्ष गणेश वाघ यांच्यासह पदाधिकारी यांनी दिले.
सुधाकर वाघ, एकलव्य संघटना राज्य कार्याध्यक्ष. आज या ठिकाणी पाचोरा विभागाचे प्रांत अधिकारी साहेबांना एकलव्य संघटनेच्या वतीने Bhadgaon या ठिकाणी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाची उपशाखा करण्याबाबत निवेदन आमच्या शिष्टमंडळाने दिलेलं आहे. गेल्या 7 ते 8 वर्षापासून आम्ही गेल्या 10 वर्षापासून Bhadgaon येथे यावलचे जे प्रकल्प कार्यालय त्याची उपशाखा इथं Bhadgaon येथे करण्यात येईल, जेणेकरून Bhadgaon येथे कार्यालय झाल्यानंतर भडगावच्या आजूबाजूचे जे चारी पाचही तालुके आहेत, जसं काही चाळीसगाव असू द्या, पारोळा असू द्या, एरंडोल असू द्या, धरणगाव असू द्या, अमळनेर असू द्या आणि पाचोरा, हे सर्व पाचही सही साती तालुक्यांना Bhadgaon हे मध्यभागी पडतं आणि आमचा जो आदिवासी समाज आहे यांना येण्या जाण्यासाठी यांची आर्थिक जे आर्थिक आणि जे हॅरेसमेंट होते यावलला जाण्याचे, ते हॅरेसमेंट होणार नाही, त्यासाठी आम्ही ते भडगावला मागणी केलेली आहे. आमदार महोदयांना या ठिकाणी आम्ही याच्या आधी निवेदन दिलेलं आहे. आमदार महोदय साहेबांनी सुद्धा गेल्या विधानसभेमध्ये ते मुद्दा मांडला आहे की हे Bhadgaon येथे हे जळगाव लोकसभेचं एक सेंटर म्हणून आदिवासी समाजाला Bhadgaon येथे कार्यालय सोयीस्कर पडेल, त्याच्यामुळे त्यांनी ती मागणी विधानसभेत देखील केलेली आहे. त्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आमदार साहेबांनी हे कार्यालय Bhadgaon येथे व्हावा असेच प्रयत्न करावा, यासाठी आम्ही आमदार साहेबांची सुद्धा या ठिकाणी भेट घेणार आहोत आणि त्यांना याच्या आधी निवेदन देऊन आम्ही विनंती केलेली आहे. एवढीच मागणी आमची या ठिकाणी आहे. याच्यानंतर तहसीलदार साहेबांना सुद्धा तालुक्याची कमिटी शिष्टमंडळासह निवेदन देणार आहेत आणि आज संपूर्ण जिल्ह्याभर आम्ही निवेदन या ठिकाणी दिलेले आहे Bhadgaon येथे हे कार्यालयाची उपशाखा करण्याबाबत संदर्भात प्रत्येक तालुक्याला तहसीलला निवेदन या ठिकाणी आज देण्यात आलेले आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.